सायको किलर हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यांसमोर जुन्या अंधाऱ्या गल्ल्या येतात, लाल लाईट असलेल्या. आपल्या डोक्यात पत्र्यावर पडणाऱ्या पावसाचा आवाज घुमायला लागतो. मग ब्लॅक अँड व्हाईट जमान्यातला किंवा एखाद्या काळी नाव गाजवलेला सायको किलरचा चेहरा डोळ्यांसमोर येतो. काही वेळासाठी भीती वाटते आणि मग मनात येतं, हे सायको किलर वगैरे जुन्या काळात होते, आता कोणी अशी डेअरिंग करत नाही, आता कुठं असतात सायको किलर. पण हाच प्रश्न तुम्ही अगदी काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशच्या बरेलीमध्ये कुठल्याही माणसाला विचारला असता तर त्यानं तुमच्याकडं संशयानं पाहिलं असतं, तुमच्याबद्दल कुजबूज सुरू झाली असते. कारण मागचं वर्षभर बरेली दहशतीखाली होतं एका सायको किलरच्या. 38 वर्षांचा खुनी जो सापडला साडी पॅटर्नमुळं, एका स्केचमुळं. वर्षभर चाललेल्या ऑपरेशन तलाशनंतर काय आहे या किलरची स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 17 जून 2023 बरेलीच्या शाही पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार आली, एका 55 वर्षांच्या महिलेचा मृतदेह सापडल्याची. आता हा भाग तसा शांत, इथं गुन्हे पण फारसे घडत नाहीत, पण तिथंच खुनाची घटना घडणं हे पोलिसांना धक्का देणारं होतं. मग आला 23 जुलै 2023चा दिवस. पोलिसांना आणखी एका महिलेचा मृतदेह सापडला. 43 वर्षांची महिला डॉक्टरकडून घरी येत होती, पण ती घरी पोचलीच नाही. 31 ऑक्टोबर 2023 शिशीगड पोलीस स्टेशनच्या हद्दीत 65 वर्षांच्या महिलेचा मृतदेह सापडला आणि मग 20 नोव्हेंबरला आणखी एका महिलेचा मृतदेह त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत. डिसेंबर महिन्यापर्यंत पोलिसांना मृतदेह सापडल्याचे फोन येणं वाढत राहिलं. आकडा जवळपास 8 पर्यंत गेला. पोलीस हादरले आणि बरेलीही. शांत असणाऱ्या भागामध्ये पाठोपाठ एवढे खून झाल्यानंतर लोकांमध्ये दहशत पसरली होती. अंधार पडल्यावर महिला, लहान मुलं आणि इतकंच नाही तर पुरुषही घराबाहेर पडत नव्हते. लोकांमधली भीती घालवायला पोलीस प्रयत्न करत होते, पण काही दिवस गेले की पुन्हा खुनाची बातमी यायची, पुन्हा एखादा मृतदेह सापडायचा. हे सगळं सुरू असताना पोलिसांकडे फक्त एकच क्लू होता, खून करणारा माणूस एकच आहे. कारण प्रत्येक मृतदेह सापडायचा निर्जन स्थळी, जंगलात किंवा शेतात, आणि खुनाची पद्धत एकच, त्याच महिलेच्या साडीनं गळा आवळल्यानं. साहजिकच पोलिसांच्या तपासाला उद्देश होता, दिशा होती, पण यश मात्र नाही. सगळीकडे दहशत बसवणाऱ्या या सायको किलरला पकडण्यासाठी पोलिसांनी एक प्रचंड मोठी मोहीम उघडली, ज्याला नाव दिलं ऑपरेशन तलाश. पोलिसांच्या 22 टीम्स तयार करण्यात आल्या, 150 सर्च ऑपरेशन्स राबवण्यात आली, जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त मोबाईल नंबर ट्रेस केले गेले फक्त एका माणसाच्या शोधासाठी. पण पोलिसांना यश आलं का? तर नाही. मग उत्तर प्रदेश पोलिसांनी मुंबई पोलिसांची मदत घेतली. त्यांनी खून करणाऱ्या व्यक्तीचं मानसशास्त्र कसं असू शकतं, या आधीच्या केसेसमध्ये शोध कसा घेतला होता यावरून माहिती घेतली, पण यश आलं का? तर नाही.
मग पोलिसांनी खून झालेल्या भागांमध्ये 600 CCTV नव्यानं बसवले. काही पोलिसांनी वेश बदलून शेतात काम करायला सुरुवात केली. आजूबाजूच्या 30 गावांमधल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येकाची वोटिंग कार्ड चेक करण्यात आली. महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठ नागरिक अनेकांची चौकशी झाली. तुम्ही कोणाला एकटं राहताना पाहिलंय का? तुम्ही कोणाला तणावात असलेलं पाहिलंय का? अनेक प्रश्न विचारण्यात आले, पण यश आलं का? तर नाही. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार यश येत नसल्यानं पोलिसांचा तपास काहीसा अडखळत होता. एकच भाग टार्गेट करून त्यावर फोकस करणं पोलिसांनी सुरू केलं होतं. खुनांचं सत्रही थांबलं होतं. पण जुलै 2024 मध्ये फोन वाजला. माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी गेले तर तिथं मिळाला एका 46 वर्षांच्या महिलेचा मृतदेह. कॉमन गोष्ट होती, वय आणि साडी पॅटर्न. सगळ्या बरेलीमध्ये कळलं की सायको किलर पुन्हा ऍक्टिव्ह झालाय. पुन्हा शांतता पसरली, पुन्हा लोक घाबरले आणि पोलिसांना तपासात लीड सापडलं. हा खून होताना काही व्यक्तींनी लांबूनच पाहिलं होतं. पोलीस चौकशीत ही गोष्ट समोर आली आणि मग तयार झाले या सायको किलरचे 3 स्केच. पोलिसांनी या स्केचच्या आधारे तपास सुरू केला. 25 किलोमीटरची एक रेडियस तयार केली आणि लोकांना स्केच दाखवून चौकशी करायला सुरुवात केली. सोशल मीडियावर सुद्धा 6 ऑगस्टला हे स्केच टाकण्यात आलं. सायको किलर अलर्ट सगळ्या उत्तर प्रदेशला मिळाला आणि 2च दिवसात बातमी आली, साडी पॅटर्नवाला सायको किलर पोलिसांच्या ताब्यात एका चहाच्या टपरीवरून. या टपरीवाल्याला पोलिसांनी स्केच दाखवलं तेव्हा त्याची रिॲक्शन होती, हा माणूस माझ्या टपरीवर चहा प्यायला येतो. पोलिसांनी ट्रॅप लावला आणि हा गडी अलगद सापडला. पोलिसांनी त्याला धरलं, त्याची झडती घेतली तेव्हा त्यांना सापडल्या लिपस्टिक, टिकलीची पाकिटं, ब्लाऊजचा तुकडा आणि खून झालेल्या एका महिलेचं आधार कार्ड. या पकडलेल्या व्यक्तीला पोलिसी खाक्या दाखवायची, त्यानं खरंच गुन्हा केलाय का हे शोधण्यासाठी वेळ घालवायची गरज पोलिसांना पडलीच नाही. त्यांनी याला नाव विचारलं, यानं थंड डोक्यानं सांगितलं, कुलदीप गंगवार. महिलांना कसं मारलं? त्यांचीच साडी वापरून. हा नुसता कबुली देऊन थांबला का? तर नाही, हा पोलिसांसोबत क्राईम सीनला गेला. तिथं आपण काय केलं, कसं केलं हे करून दाखवलं आणि मीडिया समोर आल्यावर पोलिसांशी हँडशेक करून शून्यात नजर लावून उभा राहिला. पोलीस तपासात पुढं आलं या महिलांच्या हत्येचं कारण कुलदीपच्या डोक्यातला राग आणि त्याचा इतिहासही. कुलदीप नवाबगंज भागातला, वडिलांकडे 40 एकर जमीन, त्यामुळे परिस्थिती तशीच चांगली. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार कुलदीपच्या आईचा आणि बहिणींचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. तर काही बातम्यांनुसार त्याची आई जिवंत असतानाच त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. नव्यानं घरात आलेली सावत्र आई कुलदीपला त्रास द्यायची, मारायची, जेवायला द्यायची नाही.
त्यात त्याच्या वडिलांनाही कुलदीपला मारायला लावायची. या सगळ्यामुळं आपल्याला होणाऱ्या त्रासाला आपली सावत्राई जबाबदार आहे हे कुलदीपच्या डोक्यात फिट बसलं. तो घरातून बाहेर पडला, एकटा राहायला लागला. पुढे जाऊन त्यानं एका महिलेसोबत लग्न केलं. संसार सुरू होऊन काही दिवसच झाले होते आणि ती महिला दुसऱ्या पुरुषासोबत पळून गेली. कुलदीपच्या सावत्राईचं वय होतं जवळपास 50 आणि बायकोचं साधारण 30. त्यामुळे कुलदीपच्या मनात या वयातल्या सगळ्याच बायकांविषयी राग बसला. दोन बायकांमुळं आपल्या आयुष्याची वाट लागली हे त्याच्या डोक्यात अगदी फिट बसलं, ज्यामुळं त्याच्या आयुष्यात आणखी दोन गोष्टी आल्या, खून करण्याची विकृती आणि नशा. कुलदीप दिवसभर गावात फिरायचा. 30 ते 65 वयाची महिला दिसली की तिच्या जवळ जायचा, तिला शरीर सुखाबद्दल विचारायचा. समोरून नकार आला की त्याच महिलेच्या साडीनं तिचा खून करायचा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुठल्याच महिलेवर अत्याचार झाल्याचं पोस्टमार्टममधून पुढं आलं नाही. कुलदीप खून करायचा रागाच्या भरातून, आपल्या सावत्राईला घाबरलो, आपल्या बायकोनं धोका दिला या रागातून. पण खून करताना आपण पोलिसांना सापडणार नाही याची तो प्रचंड काळजी घ्यायचा. नंबर ट्रेस करून पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू शकतात हे त्याला माहीत होतं, म्हणून तो फोन वापरायचा नाही. खून करायचा तेव्हा आजूबाजूला कोणी नाहीये ना याकडे लक्ष द्यायचा. कोणी असलं तर त्या दिवशीचा प्लॅन कॅन्सल. दुसऱ्या दिवशी पुन्हा फिरणं सुरू, पुन्हा खुनाचं सत्र सुरू. पोलिसांना तपासात हे सगळे खून त्यानं रागातून, भांगेच्या नशेतून आणि बायपोलार डिसऑर्डर या आजारातून केल्याचं स्पष्ट झालंय. बायपोलार डिसऑर्डरमध्ये माणूस डिप्रेशनमध्ये जातो, त्याचे मूड स्विंग होतात आणि मानसिक स्थिती कंट्रोलच्या बाहेर जाते. कुलदीप सोबत सुद्धा हेच घडलं. त्यानं 6 खून केल्याची कबुली दिली, तर पोलिसांनी एकूण 9 खून त्यानंच केल्याचा आपला तपास सांगतो अशी माहिती दिली. जवळ कुठलंही साधन नसताना, मानसिक स्थिती ठीक नसताना कुलदीप वर्षभर पोलिसांच्या रडारच्या बाहेर राहिला. 22 टीम्सला चकवा देणं त्यानं जमवलं, पण आजूबाजूला कुणीतरी असताना खून करण्याची कधीच न केलेली चूक त्यानं केली. पोलिसांनी काढलेल्या 3 स्केचेसपैकी 2 स्केच सोबत त्याचा चेहरा परफेक्ट जुळला. फोनपासून लांब थांबलेला कुलदीप चहाच्या टपरीवर गेला, तो थेट पोलिसांच्या जाळ्यात अडकण्यासाठी. साडी पॅटर्नची दहशत सगळ्या बरेलीत बसवणारा सायको किलर पोलिसांना सापडला तो असा. पण त्याची विकृती फक्त खुनापुरतीच नव्हती. खून केल्यानंतर तो त्या महिलेजवळची कुठलीही एक गोष्ट सोबत आणायचा, लिपस्टिक, टिकली, चेन किंवा काहीही. कशासाठी? तर सायको किलर कुलदीप गंगवारसाठी ती आठवण नाही, ट्रॉफी होती, त्याच्यातल्या खुन्याला खुश करणारी.